नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण चपातीवर अंडी टाकून असा कोणता पदार्थ बनवतोय हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, झटपट बनणारी आहे. फक्त 2 अंड्यापासून आपण हा आगळा वेगळा असा चपातीवर अंडी टाकून नवीन पदार्थ बनवत आहोत. तर हा पदार्थ अगदी पोटभरीचा आहे. तुम्ही फक्त हा 5 ते 7 मिनिटात हा पदार्थ बनवू शकतात. तर तो आपण कोणता पदार्थ बनवणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग इथं आपल्याला 2 अंडी घ्यायची आहेत. तर इथं मी 2 अंडी घेतलेली आहेत आणि एक आपल्याला काचेचा बाउल घ्यायचा आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला ही अंडी फोडून घ्यायची आहेत. तर इथं मी एका छोट्या बाउलमध्ये ही अंडी फोडून घेत आहे. आता इथं बघा दोन्हीही अंडी आपण फोडून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला काही भाज्या. तर याच्यामध्ये घालायचं आहे सुरुवातीला बारीक चिरलेला एक कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. नंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. नंतर घालायची आहे भरपूर अशी हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर. नंतर घालायचा आहे पाव चमचा लाल तिखट घालायचा आहे, अगदी पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या पूर्ण भाज्या आपल्याला या अंड्यामध्ये काय करायच्या आहेत, मिक्स करून घ्यायच्या आहेत. एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायच्या आहेत, छान अशा फेटून घ्यायच्या आहेत. आता इथं बघा मी पूर्ण भाज्या फेटून घेतलेल्या आहेत, एकजीव करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकतात असं चमच्याने आपल्याला हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. या भाज्या अंड्यामध्ये अशा एकजीव करून घ्यायच्या आहेत. आता हे आपण साईडला ठेवूया. आणि आता इथं बघा ही माझ्याकडं थोडीशी कणिक शिल्लक राहिलेली होती. जर तुमच्याकडे शिल्लक राहिलेली नसेल तर तुम्ही थोडीशी मळून घेऊ शकतात, कारण कसं कणिक सारखीच आपली थोडीफार शिल्लक राहत असते. पोळ्या झाल्यानं की थोडीफार शिल्लक राहते कणिक, तर तेव्हा तुम्ही हा पोटभरीचा हा पदार्थ तुम्ही मुलांना आवडीनं म्हणजे बनवून देऊ शकतात. अगदी 5 मिनिटात बनवून तयार होतो. आता इकडे गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू करून आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे किंवा तुम्ही डोशाचा तवा किंवा साधा पोळ्याचा तवा जरी ठेवला ना गरम करायला तरी सुद्धा चालेल. सुरुवातीला गॅस आपल्याला वाढवायचा आहे आणि तव्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. अगदी या पदार्थ म्हणजे हा पदार्थ बनवण्यासाठी ना तेलाची पण जास्त गरज नाही लागत, फक्त 1 चमचा तेलामध्ये हा पदार्थ एकदम असा टेस्टी आणि छान असा क्रिस्पी कुरकुरीत असा भाजून तयार होतो. आता इथं आपल्याला थोडासा पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि जशी आपण रेग्युलर म्हणजे पोळी बनवतो की नाही तर तशीच काय करायची, थोडीशी लाटायची, त्याला तेल लावायचं, नंतर फोल्ड करायची, परत थोडं तेल लावायचं, परत फोल्ड करायची. घडीची आपण जशी चपाती बनवतो की नाही तर तसंच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता इथं पोळी बघा मस्त अशी गोल गरगरीत अशी लाटून घ्यायची आहे. आता इथं बघा आपली पोळी लाटून झालेली आहे आणि आता आपल्याला ही पोळी तव्यावर टाकून घ्यायची आहे. पोळी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि कमी गॅसवरच, जास्त कमी पण नाही आणि जास्त पण नाही. जर तुम्ही जास्त गॅसची फ्लेम जर केली ना तर पोळी जास्त खालून काय होईल, खालच्या बाजूने करपेल. त्याच्यासाठी आपल्याला मध्यमच गॅस ठेवायचा आहे आणि अशी मस्त अशी पोळी भाजून घ्यायची आहे एका साईडने. तर पाहू शकता तिथं पोळी अशी टम्म फुगलेली आहे. आणि आता या चपातीवरून जे आपण भाज्या म्हणजे अंड्यामध्ये ज्या भाज्या आपण कट करून मिक्स करून घेतल्या होत्या तर हे मिश्रण आपल्याला काय करायचे आहेत, म्हणजे हे अंड्याचं जे मिश्रण आहे तर ते पोळीवर असं एकसारखं पसरून घ्यायचं आहे. पूर्ण पोळीवर हे मिश्रण आपल्याला अंड्याचं फोडून घेतलेलं आहे तर ते असं पसरून घ्यायचं आहे. तर मंडळी आज आपण बनवतोय अंडा पराठा. तर अंडा पराठा हा खायला खूप टेस्टी लागतो, स्वादिष्ट लागतो आणि मुलं कसं पोळी भाजी म्हणलं की कसं नको म्हणतात, तर तुम्ही हा पदार्थ थोडासा म्हणजे या पद्धतीने बनवून एकदा तुम्ही मुलांना द्या तर ते एकदम असं पोटभर जेवण करतील आणि आवडीने खातील. कारण कसं बरेच जण पोळी भाजी म्हटलं की नको म्हणतात, तर तेव्हा तुम्ही कुठल्याही वेळेला मधल्या म्हणजे दुपारच्या वेळेला किंवा 4च्या वेळेला किंवा सकाळी जरी म्हटलं ना तरी सुद्धा चालतं. तुम्हाला जेव्हा मुलं म्हणजे करून दे म्हणतील ना तर तेव्हा पटकन तुम्ही 2 पोळ्याची कणिक मळून 2 अंडी त्या चपातीवर असे पसरून हा तुम्ही पोटभरीचा नाश्ता बनवून देऊ शकतात.
तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी खूप छान छान झटपट होणाऱ्या आणि युनिक अशा रेसिपी शेअर करत असते जे की तुमच्यापर्यंत पोहोचतील, यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर बघा, आपण अंडा जी वरून फोडून पोळीवर पसरून घेतली होती की नाही, तर आपल्याला ती पोळी पण अशी पलटून घ्यायची आहे. ती बाजू पण अशी खालच्या साईडने अशी मंद गॅसवर आपल्याला असं उलताण्याने पोळी अशी दाबून दाबून ते काय करायची आहे, भाजून घ्यायची आहे मस्त अशी. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे, म्हणजे कसं खरपूस रंगाचा आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. आता इथं पाहू शकतात हा आपला पराठा मस्त असा खमंग असा भाजलेला आहे. तर हा आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते, बघा किती छान असा हा आपला पराठा भाजून तयार झालेला आहे. तर आता लगेच आपल्याला आणखी एक पराठा होत आहे. तर बघा, मी सुरुवातीला एक पराठा बनवला आणि अंड्याचं जे थोडंसं मिश्रण होतं त्याच्यामध्ये भाज्या वगैरे टाकलेलं, तर ते थोडंसं मिश्रण शिल्लक होतं. तर मी आणखी एक छोटासा पराठा होणार आहे, तर तो लगेच बनवून घेते. मिश्रण थोडं आहे त्याच्यामुळे मी काय केलं, अगदी थोडासाच पिठाचा गोळा घेतला आणि छोटा पराठा मी आता बनवून घेते. तर तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघा, अगदी 5 ते 7 मिनिटातच ही रेसिपी बनवून तयार होते आणि सगळ्यांच्या आवडीचीच रेसिपी आहे आणि नवीन अशी ही रेसिपी आहे. तर एकदा तुम्ही नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी झाली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला रेसिपी माझी थोडी देखील जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा. तर पाहू शकतात बघा, इथं मी दुसरा छोटा पराठा तयार केलेला आहे आणि त्याच्यावर पण बघा पोळी लाटून घेतली आणि तव्यावर पोळी टाकल्यानंतर त्याच्यावरून बघा हे जे मिश्रण होतं तर ते मिश्रण असं पसरून घेतलं आणि खरपूस रंगाचा पराठा हा आपल्याला दोन्ही बाजूने असा मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला तिखट जर घालायचं नसेल ना तर तुम्ही तिखट स्किप केलं तरी सुद्धा चालतं. जर लहान मुलांना तिखट जर खात नसतील ना, आवडत नसेल तर तुम्ही तिखट नाही घातलं तरी सुद्धा चालतं. आणि तेल अगदी एक चमचा खालच्या बाजूने, म्हणजे दोन्ही साईडने एक एक चमचा जरी लावलं ना तरी सुद्धा चालतं.
तर आहे की नाही रेसिपी सोपी? तर मग तुम्ही पण एकदा नक्कीच हा अंडा पराठा बनवून बघा. अगदी चपातीवर अंडा पसरून हा चटपटीत असा पोटभरीचा नाश्ता एकदा बनवून बघा. आणि इथं आपले पराठे दोन्ही सुद्धा तयार झालेले आहेत. तर आता इथं पराठे तुम्ही बघा, हे पराठे तुम्ही टोमॅटो सॉस सोबत सर्व करू शकतात. तर आहे की नाही रेसिपी सोपी? रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका सोप्या आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बाय बाय सर्वांना.